शरद मोहोळ आणि मुन्ना पोळेकर हे दोघेही एकाच गँगमधले होते. मग मुन्नाने मोहोळचा कट रचला आणि त्याचा गेम केला. पण मुन्ना पोळेकर शरद मोहोळच्या संपर्कात कसा आला याबाबत पोलिसांनी संपूर्ण माहिती दिली आहे.
मी अगोदर सांगितलं की हा जो मुख्य आरोपी आहे पोळेकर आणि हा मयत जो आहे शरद मोहोळ यांचं घर एकदम मला वाटतं जास्तीत जास्त 200-300 मीटर अंतरावर असेल. म्हणजे त्याच भागात तो त्याचा वावर होता, राहायला पण तिथेच होता आणि या शरद मोहोळकडे जी पोरं जायची यायची त्यांच्या संपर्कात पहिल्यांदा आला आणि नंतर त्यांच्या मदतीने तो ते त्यांच्याकडे रेग्युलरली जायला लागला त्या ह्याच्यामध्ये.
सुतारदरा.
सर, आपण जो मुख्य आरोपी म्हणतोय त्यानं इंस्टाग्रामवर काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, ज्यात तो स्वतः असं म्हणतोय की मी लवकरच येरवडा जेलमध्ये जाऊन येणार, असं इंटिमेशन त्यांना अगोदरच दिल्याचा त्याचा स्वतःचा व्हिडिओ आहे सोशल मीडिया.
तपासामध्ये चौकशी करू त्याची. आरोपी मुन्ना पोळेकर जो आहे तो त्याच परिसरात म्हणजे सुतारदरा परिसरातच राहतो, त्यामुळे याचं ऑफिस सुद्धा त्याच परिसरात होतं, त्यामुळे त्याचं जाणं येणं त्या ऑफिसमध्ये होतं म्हणजे बऱ्याच दिवसापासून, वर्ष 6 महिन्यापासून. परंतु गेल्या पण 20-25 दिवसापासून त्याचं रेग्युलर तिथे जाणं होतं, म्हणजे 25 दिवसापासून तो जास्त संपर्कात त्यांच्या आलेला होता त्या सगळ्या लोकांच्या.
जुनी ओळख होती त्यांची.
वेपन कुठून आणले होते त्यांनी आणि वेपन किती जणांनी त्याच्यावरती झाले?
तीन जे पिस्तूल जप्त केले.
वेपन
किती जणांनी मारल्या त्याला गोळ्या? दोन का एक?
तीन लोकांनी, तिघांकडे 3 पिस्टल होते.
तिघांकडे तीन पिस्टल वेगवेगळे.
आपण तिन्ही पिस्टल आता जप्त केलेले आहेत.
कुठून प्रोक्युअर केले पिस्टल, कधी केलेत आणि कधी ठरलेलं होतं यांचं हे मारायचं हे?
म्हणजे त्यांचा हे.
आरोपींनी पिस्टल, जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पोळेकर, त्याने ते प्रोक्युअर केलं तसं म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे. आता पुढची लिंक जी आहे ती तपासात निष्पन्न होईल.
पण कधी आणलेले होते? म्हणजे महिन्यापूर्वी, 1.5 महिन्यापूर्वी,
हे त्याने 3-4 महिन्यापूर्वी आणले सांगतो,
आणि याच कामासाठी आणलेले होते?
बरोबर आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.